नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण गूळ किंवा साखर न वापरता सात्विक पौष्टिक असे हे लाडू बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत, जिभेवरती बराच वेळ याची चव रेंगाळते. तर असे पौष्टिक लाडू यामध्ये आपण काय वापरलेले आहे आणि ते पदार्थ खाण्याचे फायदे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मखाना घेतलेला आहे. मखाना खाण्याचे फायदे, त्याचे चिवडा आणि भेळ याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. इथे या पद्धतीने गॅस मिडियमवरती ठेवून आपण हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण कोणतेही ड्रायफ्रूट्स भाजताना तूप वापरणार नाही, कारण या सर्व ड्रायफ्रूट्समध्ये तेलाचा अंश असतो, त्यामुळे आणि उन्हाळ्यात जर तूप आपण जास्त वापरलं तर आपल्याला खूप ताण लागते, त्यामुळे फक्त 2 चमचे इथे आपण तुपाचा वापर केलेला आहे. गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपण इथे हे काजू छान भाजून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपण बदाम टाकायचे आहे, ते सुद्धा आपण इथे छान भाजून घ्यायचे आहे. फक्त आपण लास्टला 2 चमचे इथे तूप वापरणार आहे. आता सर्व ड्रायफ्रूट्स खाण्याचे फायदे काय आहेत ते आपण इथे पाहूया. ड्रायफ्रूट्स सुकामेवा हे आपल्या शरीराला एनर्जी देतो. यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स भरपूर असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, तसंच वजन कमी करण्यास उपयुक्त असे असते. पचनक्रिया सुधारावी म्हणून आपण यामध्ये आळशी वापरलेली आहे, ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. इथे किसलेले खोबरे वापरायचे आहे, ते आपण छान कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहे. सुके खोबरे, खारीक पावडर घेतलेले आहे मी. तुम्ही इथे खारीक विकत आणून त्याची मिक्सरवरती पावडर करून सुद्धा वापरले शकता, पण अशी खारीक पावडरसुद्धा या लाडूमध्ये खूप छान लागते. इथे गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपण ही खारीक छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. शरीराला थंडावा देण्यासाठी इथे आपण बदाम वापरलेले आहेत. पोटाशी संबंधित काही आजार असतील तर बदाम खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला शक्ती मिळते. काजूमध्ये प्रोटीन असते, झिंक, आयर्न, फॉस्फरस असते. काजूमध्ये तेल असते, त्वचा त्यामुळे तकतकीत होण्यास मदत होते. हाडांची मजबूती वाढवण्यासाठी खारीक खाल्ली जाते.
इथे आपण घेतलेले आहे जवस, तीळ, बडीशोप आणि खसखस.
मॅग्नेशियम, पोटॅशियम हे घटक खारीकमध्ये असतात. ज्यांना गोड खावंसं वाटतं त्यांनी खारीक आवर्जून खावी. खारीक खाल्ल्यामुळे अनिमियाचा त्रास कमी होतो.
इथे आपण आळशी घेतलेली आहे. आळशीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. तीळ, खारीक आणि खसखस घेतलेले आहे. तोंडाची चव वाढावी म्हणून बडीशोप आपण इथे 2 चमचे टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये मिरी टाकायची आहे. अगदी 8 ते 10 मिरे टाकायचे आहेत. 4 वेलची, हिरवी वेलची इथे आपण टाकलेली आहे विलायची, त्यामुळे चव छान येते. 7 लवंगा. यामुळे ह्या लाडूला एक खमंगपणा येतो आणि एक वेगळाच स्वाद येतो. तुम्ही हे पदार्थ नक्की वापरून पहा. सर्व हे छान भाजलेले आहेत. आता इथे आपण अर्धा किलो खजूर घेतलेले आहे. हे सुका खजूर न घेता आपण इथे ओला खजूर घेतलेला आहे. यामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. खजूरमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे मधुमेहापासून आपल्याला आराम भेटते. कर्करोग खजूर खाल्ल्यामुळे होत नाही. तसेच हे खजूर पाण्यात भिजवून खाणे अत्यंत पौष्टिक असते. इथे आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स भाजून थंड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे प्रथम मखाना भाजून घेतलेला तो या पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. हे पहा, यामधला थोडं सुकामेवा आणि हे मखाण्याची पावडर काढून ठेवायची आहे, कारण आपण जेव्हा लाडू बनवतो तेव्हा वरतून आपल्याला ते डेकोरेशनसाठी वापरता येईल. या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण टाकून आपल्याला या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक एकदम पावडर नाही करायची. या पद्धतीने आपण हे 2 ते 3 वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिश्रण वाटून घेतलेले आहे. खारीक ही हाडांच्या बळकटीसाठी नेहमी प्रत्येकाच्या घरी खारीक ही ठेवली जाते. हे सर्व मिश्रण आपण आता हे पहा, यामध्ये तुपाचं जरासुद्धा आपण वापरलेलं नाही, तरीसुद्धा थोडेसे हे चिकट आपले हे पावडर बनलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर आपल्याला थोडे थोडे टाकून वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने ही पावडर आपली बनलेली आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. हे साजूक तूप आहे घरी बनवलेले. त्यामध्ये आता आपल्याला हे खारी खजूर टाकायचे आहे. ओला खजूर आहे तो आपण तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे.
ह्या खजुराचे हे लाडू अत्यंत पौष्टिक छान लागतात. इथे आपण मगजच्या बिया टाकलेल्या आहेत डेकोरेशनसाठी आणि फक्त अर्धी वाटी इथे आपण गूळ वापरलेला आहे. पूर्ण ऑप्शनल आहे. खजुराचे लाडूसुद्धा फक्त छान बनतात, पण मला थोडा गोड लाडू हवा आहे म्हणून मी इथे एक वाटी गूळ वापरलेला आहे. तर हे आता आपल्याला गॅस मिडियम हीटवरती ठेवून छान विरघळून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे पहा, हे अगदी चिटकत नाही, एकदम मऊ लुसलुशीत याचा लगदा बनलेला आहे. म्हणजे आता याचे आपल्याला सहज लाडू बनवता येईल. याच पद्धतीने तुम्ही खजूरची मिठाईसुद्धा बनवू शकता. हे पहा, अगदी अलगदपणे हे पॅनमधून निघालेले आहे. आता हे गरम आहे तोपर्यंत हे सर्व ड्रायफ्रूटचे मिश्रण आपण यामध्ये टाकून घेऊया. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हाताला चटका बसतो म्हणून आपण उलातनं घेऊन हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी याचे आता सहज लाडू बनतील. तुम्हाला जर असं मिक्स करायचं नसेल परत हे मिक्सरच्या भांड्यात टाकून तुम्ही एकदा फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये हे साईडला काढून ठेवलेले सुके खोबरे, खारीक पावडर, मखाण्याची पावडर हे सर्व थोडंसं टाकायचं आहे. म्हणजे लाडूला क्रिस्पीपणा खूप छान येतो आणि तोंडात लाडू आपल्या खाताना दाताला चिटकत नाही. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया. आता हे कोमट आहे मिश्रण तोपर्यंतच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी सहज हाताने हे लाडू वळले जातात, जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपटीत हे पौष्टिक लाडू तुमच्या मुलांना नक्की या सुट्टीमध्ये खायला द्या. या पद्धतीने इथे थोडे गुलाबाच्या पाकळ्या आहेत माझ्याकडे, ते सुकामेवा या पद्धतीने छान असा लावून घ्यायचा आहे. मगजच्या बिया, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही हे लाडू सजवू शकता. जसं मुलांना घरच्यांना आवडत असेल तसे इथे तुम्ही वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने आता सर्वच लाडू आपण वळून घेऊया. अगदी एका हाताने सुद्धा हे लाडू सहज वळले जातात. इथे प्रमाण योग्य सांगितलेले आहे. वाटीच्या मापाने आपण हे सर्व लाडू घेतलेले आहे. यामधले एखादे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे नसतील किंवा एखादे आळशी, तीळ, खसखस यामधील एखादा पदार्थ नसला तरीसुद्धा हे लाडू चवीला छान लागतात, कारण यामध्ये मूळ चव ही खजूरची उतरलेली आहे. त्यामुळे हे लाडू खाताना अगदी मिठाईसारखे लागतात.
हे पहा, या पद्धतीने हे आपण सर्व लाडू छान असे बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक छान नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही लाडू नक्की बनवून खा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. असे सात्विक आणि पौष्टिक लाडू तुम्ही 6 ते 7 महिने डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता आणि फक्त सकाळी एक नाश्त्याला खाल्ल्या तर तुम्हाला दिवसभर एनर्जी भेटेल. नक्की करून पहा. रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगा.